आमदार gopichand padalkar यांच्याकडून एक वक्तव्य गेलं आणि या वक्तव्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटलेले आहेत आणि त्यामध्ये आमदार gopichand padalkar यांचा निषेध करण्यासाठी वाळवा, उरण, इस्लामपूर आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा निषेध होत आहे. या निषेधार्थ आज atpadi मध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमलेले आहेत. त्या कार्यकर्त्यांनी काय केलंय तर आमदार गोपी यांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे आणि पाहू शकता कार्यकर्ते इथं आक्रमक झालेले आहेत की या अशा जातीवादी नेत्यांचे हात लागलेत असं त्या त्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतंय. म्हणून हा दुग्धाभिषेक केलेला इथं कार्यकर्ते आहेत, दुग्धाभिषेक करताना आपल्याला पाहायला मिळते. कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहे. का तुम्ही दुग्धाभिषेक करताय? राज्यामध्ये गोपीचंद पडळकरांचा निषेध करण्यात आला आणि आज तुम्ही दुग्धाभिषेक करताय.
काल ज्या जतमध्ये जयंत पाटील आणि त्यांच्या ज्या गल्लीच्या गल्लीच्या हाताने आमदार gopichand padalkar साहेबांच्या फोटोला हात लागले आणि मुळात हा विषय की जयंत पाटील हा भामटा माणूस आहे. मी लाईव्ह बोलतोय, हा भामटा माणूस आहे, कारण की खोन्यासारख्या गंभीर आरोपात आमदाराचा एका सहभाग आहे का हे बघण्यासाठी किंवा खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी आमदार साहेबांना तो सदैव टॉर्चर करत होता. त्यामुळे gopichand padalkar साहेब ते वक्तव्य बोलले. या वक्तव्याच्या निषेधार्थ त्या त्यांनी जे चुकीचे वक्तव्य केलं त्यामुळे आम्ही हा दुग्धाभिषेक करतोय.
काय सांगाल, काय भावना आहेत की आज तुम्ही दुग्धाभिषेक करताय? काल निषेध झाला होता.
आपण सर्वजण पाहतोय की लोकनेते बहुजन हृदय सम्राट आमदार gopichand padalkar साहेब हे आपण जे सर्वसामान्य कुटुंबातील अगदी शेतकरी वर्गापासून ते आज प्रस्थापितांनी ज्यांना खालचा दर्जा दिला होता आणि ज्या लोकांना पुढं येऊ दिलं नव्हतं अशा सर्व वंचित लोकांना पुढे घेऊन या महाराष्ट्रात नेतृत्व करणारा एकमेव नेता म्हणजे आमदार gopichand padalkar साहेब. आणि आज हे सर्वसामान्य लोकांना पुढे घेऊन जात असताना हे या प्रस्थापित घराण्यांना रुचतंय आणि यामुळं हे लोक अशा पद्धतीने आमदार gopichand padalkar साहेब यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आमदार gopichand padalkar साहेब यांच्यावरती प्रेम करणारी जी सर्वसामान्य जनता, जी वंचित जनता आहे, जे शेतकरी वंच लोक आहेत, अशा सर्व लोकांचा gopichand padalkar साहेब यांना सपोर्ट आहे. आणि आज आमदार gopichand padalkar साहेब यांच्या फोटोवरती जे काल गलिच्छ आणि जे भ्रष्टाचारीत हात लागलेले होते त्याच्या निषेधार्थ आज atpadi शहरामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीनं आमदार gopichand padalkar साहेब यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे आणि जयंत पाटील व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आज जाहीर निषेध करण्यात आलेला आहे.
पडळकर हे वारंवार अशी विधानं करून चर्चेत आहेत असे आरोप होत आहेत त्यांच्यावरती, त्यांचा लवकरच बंदोबस्त करण्यात येईल असं सुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून वारंवार उल्लेख होतोय.
मी राष्ट्रवादीच्या सर्व तमाम चेल्या चपाट्यांना एक आव्हान करतो की आज तुम्ही पाहिलं असाल की atpadi त आज अगदी थोड्या वेळापूर्वी सर्व कार्यकर्त्यांना निरोप दिला की बाबांनो, आज आमदार गोपिचंद पडळकर साहेबांच्या फोटोला दुग्धाभिषेक करायचा आहे, तर लोक या ठिकाणी आले. आज आपण पाहतोय की संपूर्ण राज्यभर कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा की जिथं आमदार गोपिचंद पडळकर साहेब यांचं नाव नाही, आणि जर ही जर आमदार गोपिचंद पडळकर साहेब यांना जर डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना या महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि आमदार गोपिचंद पडळकर साहेब एकमेव नेता असा आहे की तुम्ही त्याला स्प्रिंगसारखं जेवढा दाबण्याचा प्रयत्न करचाल तेवढा तो स्प्रिंगसारखा जास्त उंची घेणार आहे आणि ज्यादा भरारी घेणारा हा नेता आहे. त्यामुळं या तमाम चेल्या चपाट्यांनी जयंत पाटलांच्या कुणाच्याही नादाला लागावं, पण आमदार गोपिचंद पडळकर आणि आमदार गोपिचंद पडळकर साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नादाला लागू नये असे मी त्यांना आवाहन करतो.
आमदार गोपीचंद पडळकरांना महाराष्ट्रात तसेच या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं पण वक्तव्य कार्यकर्त्याकडून करण्यात येते.
आता हे सांगतात, काल मी स्वतः आमदार गोपिचंद पडळकर साहेब यांच्यासोबत होतो. काल सांगली कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली. कालच आमदार गोपिचंद पडळकर साहेब सांगलीमध्ये होते. कवठे मंकाळा काल आरेवाडीला तुम्ही पत्रकार परिषद पाहिली असेल की ज्या आपला दसरा मेळावा आयोजित करण्या करायचा आहे त्या संदर्भात काल आरेवाडीत बैठक झाली, त्यानंतर परत मिरजमध्ये बैठक झाली, त्यानंतर परत जतमध्ये झाली. काल कमीत कमी सत्तर टक्के सांगली जिल्हा भागात दौरा झालेला आहे. आणि जर त्यांच्यात धमक, त्यांच्यात हात लावण्याची हिंमत असेल तरी त्यांनी एकदा लावून बघावा, त्यावेळेला समोरासमोर फाटी ओढून काय रणांगण असते ती त्यांना एकदा दिसल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.